नमस्कार सर्वांना, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. आपल्या miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दीपावलीमध्ये अनेक सण येत असतात. या सणांमध्येच बलिप्रतिपदा आणि दीपावली पाडवा हे दोनही सण एकाच दिवशी येत असतात आणि हे दोनही सण आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असतात. भगवान विष्णूंनी बलिराजाला दिलेल्या वचनामुळे बलिप्रतिपदा हा सण साजरा केला जातो आणि दीपावली पाडवा हा सण जेव्हा भगवान विष्णू वामन अवतार सोडून पुन्हा विष्णुलोकी परत आले तेव्हा माता लक्ष्मीने त्यांचे औक्षण केले होते, त्यांना ओवाळले होते. त्यामुळे या दिवशी दीपावली पाडव्याच्या दिवशी प्रत्येक पत्नी आपल्या पतीला ओवाळत असते आणि आपल्या पतीचे औक्षण करत असते. त्यामुळे बलिप्रतिपदा आणि दीपावली पाडवा हे दोनही दिवाळीतले सण आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आता बलिप्रतिपदा आणि दीपावली पाडवा या दोनही दिवशी काय करावे, तर बलिप्रतिपदेला आपल्याकडे मारुतीला म्हणजेच हनुमानाला ओवाळण्याची प्रथा असते आणि जर तुमच्याकडे मारुतीला किंवा हनुमानाला ओवाळण्याची प्रथा असेल तर तुम्ही त्या प्रथेनुसार मारुतीला किंवा हनुमानाला ओवाळण्यासाठी जाऊ शकता. मारुतीला ओवाळण्यासाठी काय करावे, तर आपण भाऊबीजला जसे ताट करतो त्याप्रमाणे ताट तयार करावे आणि त्यामध्ये करगोटा आणि नारळ घेऊन मारुतीला ओवाळण्यासाठी जावे. मारुतीला ओवाळण्यासाठी कणकेचा दिवा देखील बनवला जातो. तुम्ही कणकेचा दिवाही बनवू शकता आणि मारुतीला ओवाळू शकता. मारुतीला गंध अक्षदा लावून तुम्ही ओवाळू शकता आणि याच दिवशी फक्त मारुतीच्या जवळ जाऊन स्त्रियांना ओवाळण्याची परवानगी आहे. इतर वेळेस स्त्रियांना मारुतीच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश नसतो. फक्त बलिप्रतिपदेच्या दिवशी मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन स्त्रियांना गाभाऱ्यामध्ये जाऊन मारुतीला ओवाळण्यासाठी प्रवेश असतो. आमच्याकडे तर अशी प्रथा आहे की या दिवशी मारुतीला ओवाळले जाते आणि स्त्रियांना गाभाऱ्यातही प्रवेश मिळतो. जर तुमच्याकडे ही प्रथा असेल तरच तुम्ही याप्रमाणे मारुतीला ओवाळू शकता. जर तुमच्याकडे ही प्रथा नसेल तर तुम्ही नाही पाळली तरी चालेल, तुम्ही डायरेक्ट पतीचे औक्षण करू शकता. बलिप्रतिपदेच्या दिवशी मारुतीला ओवाळल्यानंतर मारुतीला नारळ आणि करगुटा अर्पण करायचा असतो आणि आपण जो काही कणकेचा दिवा लावलेला आहे तो मारुतीजवळ लावून यायचा असतो आणि आपल्या सौभाग्यासाठी, आपल्या भावाच्या रक्षणासाठी, दीर्घायुष्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सौभाग्यासाठी मारुतीकडे प्रार्थना करायची असते. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी मारुतीकडे प्रार्थना करायची असते. अशा प्रकारे बलिप्रतिपदेच्या दिवशी तुम्ही मारुतीला ओवाळू शकता. आता बलिप्रतिपदेच्या दिवशीच दिवाळी पाडवा असतो आणि यावर्षी दिवाळी पाडवा हा 22 ऑक्टोबर 2025 रोजी बुधवारी आलेला आहे आणि यावर्षी भाऊबीज ही 23 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारी आलेली आहे. दीपावली पाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि हा खूप शुभ मुहूर्त आहे. या दिवशी बऱ्याच नवीन कामांची सुरुवात केली जाते.
आणि हा दिवस पती पत्नीच्या प्रेमाचा दिवस असतो आणि या दिवशी पती पत्नीच्या नात्यातील दुरावा दूर व्हावा आणि त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण व्हावे यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आता दीपावली पाडवा या दिवशी पती पत्नीच्या नात्यातील दुरावा दूर होण्यासाठी आणि त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण होण्यासाठी काय करावे, तर आता प्रत्येक पती पत्नीमध्ये मतभेद होत असतात, भांडणे होत असतात आणि भांडणाशिवाय किंवा मतभेदाशिवाय प्रेम फुलत नाही असेही म्हटले जाते. त्यामुळे पती पत्नीमध्ये थोडेसे वादविवाद होतच असतात, परंतु कधीकधी ही भांडणे इतकी मोठी होतात की त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण होतो. त्यामुळे या दिवशी आपण काय करावे ज्यामुळे दुरावा कमी होऊन प्रेम निर्माण होईल, तर या दिवशी आपल्याला पतीचे औक्षण करायचे आहे. प्रत्येक पत्नीने आपल्या पतीचे औक्षण करावे आणि या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही औक्षण करू शकता. दीपावली पाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे संपूर्ण दिवसच आपल्यासाठी शुभ असणार आहे. त्यामुळे तुम्ही दिवसभरात कधीही पतीचे औक्षण करू शकता. सकाळी लवकर पतीचे औक्षण केले तर चांगलेच आहे, परंतु जर तुम्हाला सकाळी सकाळी लवकर जमले नाही तर तुम्ही दिवसभरात कधीही पतीचे औक्षण करू शकता. आता पतीचे औक्षण करण्यासाठी काय करायचे आहे, तर आपल्याला कणकेचा दिवा घ्यायचा आहे आणि त्यासोबत 2 मुटके बनवायचे आहे. आपण यमदीपदानासाठी जशा पद्धतीने दिवा बनवला होता त्याच पद्धतीने हा दिवा बनवायचा आहे. या दिव्यासाठी तुम्ही हळद कणकेमध्ये टाकू शकता किंवा नाही टाकली तरीही चालेल आणि त्या पद्धतीने दिवा बनवायचा आहे. दिव्यामध्ये कोणतेही तेल घ्यायचे आहे आणि तुम्ही 2 वातींची मिळून एक जोड वात लावू शकता आणि त्यानंतर ताटामध्ये कुंकू, गंध, अक्षदा ह्या घ्यायच्या आहे आणि पतीचे औक्षण करण्यासाठी सोन्याचा किंवा चांदीचा दागिना घ्यायचा आहे. सोबतच तुम्ही पैशाच्या स्वरूपात एखादे नाणे देखील घेऊ शकता. आता पतीचे औक्षण करताना बऱ्याच महिला पतीला नारळ आणि करगोटा देऊन देखील ओवाळतात. आता नारळ आणि करगोटा आपल्या भावाला द्यायचा असतो, त्यामुळे तुमच्याकडे जर देण्याची पद्धत असेल तर तुम्ही देऊ शकता आणि नाही दिला तरी देखील चालते. त्यानंतर या दिवशी बऱ्याच महिला पतीच्या पाया देखील पडतात. तुम्हाला जर पडायचे असेल तर तुम्ही पाया पडू शकता आणि नाही पडले तरी देखील चालेल. ज्याप्रमाणे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय चेपत असते त्याप्रमाणे आपण सेवा तर करू शकत नाही, परंतु या दिवशी आपण आपल्या पतीच्या पाया पडू शकतो. बऱ्याच पती पत्नीमध्ये दुरावा असतो, वादविवाद असतात, त्यांचे एकमेकांसोबत जमत नसते, परंतु हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे या दिवशी तुमचा पती कसाही असला तरीही त्यांचे औक्षण करणे हे गरजेचे आहे. आता औक्षणासाठी आपल्याला एक ताट घ्यायचे आहे. ते तुम्ही तांब्याचे, पितळीचे किंवा स्टीलचे घेऊ शकता. तुम्हाला जे जमेल त्याप्रमाणे तुम्ही ते ताट घेऊ शकता. ताटामध्ये आपल्याला कुंकवाचा गंध करायचा आहे किंवा अष्टगंध वापरायचा आहे आणि अक्षदांसाठी आपल्याला तांदूळ वापरायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर नारळ आणि करगोटा देण्याची पद्धत असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. जर नसेल, सुपारी, एखादे नाणे आणि सोन्याचा कोणताही दागिना औक्षणासाठी तुम्ही ताटामध्ये घेऊ शकता. सोबतच कणकेचा दिवा हा औक्षणासाठी तुम्ही घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पतीचे औक्षण करायचे आहे. औक्षण करण्यासाठी तुमच्या पतीला डोक्यावर टोपी किंवा रुमाल घ्यायला सांगायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या पतीचे औक्षण करायचे आहे. त्यासाठी सर्वात पहिले त्यांना गंध लावायचा आहे. तुम्ही कुंकवाचा गंध केला असेल तर तो लावायचा आहे आणि जर अष्टगंध असेल तर तो लावायचा आहे. गंध हा नेहमी चढत्या क्रमाने लावायचा असतो, त्याप्रमाणे गंध लावायचा आहे. त्यानंतर गंधावर अक्षदा लावायच्या आहे आणि थोड्या अक्षदा त्यांच्या डोक्यावर टाकायच्या आहे. त्यानंतर सुपारी, नाणे आणि सोन्याचा दागिना घेऊन त्यांच्यावरून क्लॉकवाईज ओवाळायचा आहे आणि नंतर त्यांच्यावरून ताट ओवाळायचे आहे. हे सर्व करताना आपल्याला इडापिडा जाऊ दे, बळीराजाचे राज्य येऊ दे असे म्हणायचे आहे. हे तुम्ही 3 वेळेस म्हणू शकता. अशा प्रकारे दीपावली पाडव्याच्या दिवशी पतीचे औक्षण करायचे आहे. आता पतीचे औक्षण केल्यानंतर पतीनेही पत्नीला एखादे गिफ्ट किंवा भेटवस्तू द्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी साडी देण्याची प्रथा असते किंवा सोन्याचा दागिना देण्याची प्रथा असते. तुम्हाला जे जमेल ते गिफ्ट किंवा भेटवस्तू तुम्ही तुमच्या पत्नीला देऊ शकता. गिफ्ट किंवा भेटवस्तू देण्याला महत्त्व आहे. आपण काय देतो, किती महागाचे गिफ्ट देतो याला महत्त्व नाही आहे, ते फक्त देण्याला महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जे जमेल ते गिफ्ट किंवा भेटवस्तू तुम्ही तुमच्या पत्नीला देऊ शकता आणि नाहीच जमले तर ताटामध्ये तुम्हाला जसे जमेल तसे तुम्ही पैसे ठेवू शकता. तुम्हाला जर काहीच जमले नाही तर 11 रुपये देखील तुम्ही ताटामध्ये टाकू शकता किंवा तुम्हाला जसे जमेल त्याप्रमाणे तुम्ही पैसे ताटामध्ये टाकू शकता. आता दीपावली पाडव्याच्या दिवशी काही गोष्टींना खूप जास्त महत्त्व असते, ज्यामध्ये पतीला उटणे लावण्याला खूप महत्त्व असते आणि त्यानंतर पतीला अंघोळ घालण्यास देखील खूप महत्त्व असते. तुम्ही पतीला उटणे लावून अभ्यंग स्नान घालू शकता. त्यानंतर आपल्याला पती आणि पत्नीच्या नात्यातील जो दुरावा आहे तो कमी करण्यासाठी एक उपाय करायचा आहे. तो असा आहे की आपल्याला पतीच्या अंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकायची आहे. जेव्हा तुमचे पती अंघोळीसाठी जाणार असेल तेव्हा तुम्ही त्यांच्या अंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकू शकता. तुम्ही स्वतःच्या अंघोळीच्या पाण्यात देखील थोडीशी हळद टाकू शकता. एक चिमूटभर हळद आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या मनातील जो काही वाईट विचार आहे, द्वेष आहे, नकारात्मकता आहे ती दूर होईल आणि आपल्या पतीच्या आणि आपल्या नात्यात जो काही दुरावा आलेला आहे तो कमी होण्यास मदत होईल. हा उपाय आपल्याला सकाळी अंघोळीच्या वेळेस करायचा आहे. दोघांच्याही अंघोळीच्या पाण्यात तुम्ही थोडीशी चिमूटभर हळद टाकू शकता. बलिप्रतिपदेच्या दिवशी दानाला देखील खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही तुम्हाला जसे जमेल त्याप्रमाणे दान करू शकता. तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकता. एखादे वस्त्र किंवा एखादे भांडे किंवा अन्नदान देखील तुम्ही बलिप्रतिपदेच्या दिवशी आणि दीपावली पाडव्याच्या दिवशी करू शकता, कारण बळीराजाने या दिवशी त्रिपाद भूमी भगवान विष्णूंना दान केली होती. त्यामुळे तुम्हाला जसे जमेल त्याप्रमाणे तुम्ही या दिवशी दान देखील करू शकता. अशा प्रकारे बलिप्रतिपदा आणि दिवाळी पाडवा हा साजरा करू शकता आणि या दिवशी तुम्ही हे उपाय करू शकता. I hope तुम्हाला हा video आवडला असेल. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा video जास्तीत जास्त शेअर करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ.